आज आपण इनो किंवा खाण्याचा सोडा या कुठल्याही पदार्थाचा वापर न करता घरातील उपलब्ध अशा साहित्यात म्हणजेच डाळ तांदळाचा डोसा कसा तयार करायचा, तोही बाजारात मिळतो अगदी तसा क्रिस्पी, तर ही रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे इथे सांगितलेलं योग्य प्रमाण आणि टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही तयार केलेला डोसा अगदी क्रिस्पी असा तयार होईल. नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय डाळ तांदूळ यांचा डोसा कसा तयार करायचा. यासाठी मी एका बाउलमध्ये तीन कप रेशनचे स्वच्छ निवडलेले तांदूळ घेतलेत आणि सव्वा कप उडदाची डाळ घेतली आहे. ही डाळ आपल्याला थोडीशी जास्त प्रमाणात वापरायची आहे, म्हणजे आपण पाव कप डाळ या ठिकाणी एक्स्ट्रा घेतलेली आहे. त्यानंतर एक कप पोहे, दोन मोठे चमचे चणा डाळ व एक चमचा मेथीदाणे घातलेत. हे संपूर्ण धान्य आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे संपूर्ण धान्य स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला धान्याच्या वरती एक इंचभर पाणी येईल इतपत पाणी यात घालून हे धान्य कोरड्या आणि उबदार अशा जागेत ठेवायचं आहे, म्हणजे फुलून येईल. तर एक दहा तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ अगदी छान फुलून तयार झालेले आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि हलकेसे रवाळ असे आपण हे डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. हे डाळ तांदूळ वाटताना तुम्हाला जर पाण्याचं प्रमाण कमी वाटलं तर डाळ तांदूळ भिजवण्यासाठी जे बाउलमध्ये पाणी आहे त्याच पाण्याचा वापर करून या कन्सिस्टन्सीचं असं हलकंसं रवाळ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पहिली बॅच मी काढून घेतलेली आहे मिक्सरला फिरून. आता यानंतर याच भांड्यामध्ये डाळ तांदूळ घालून आपण दुसरी बॅच देखील मिक्सरला हलकीशी रवाळ अशी वाटून घेणार आहोत. आणि इथे पाहू शकता हलकीशी रवाळ अशी दुसरी बॅच देखील आपली वाटून झाली. आता याच पहिल्याच पिठाच्या भांड्यामध्ये हे बॅटर घातलंय. संपूर्ण डाळ तांदूळ आपले या ठिकाणी वाटून झालेत आणि या कन्सिस्टन्सीचं संपूर्ण बॅटर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता हलकंसं रवाळ असं हे बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला हाताच्या साहाय्याने छान फेटून घ्यायचं. एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे असं सतत एक पाच मिनिटासाठी फेटायचं, म्हणजे हाताच्या उभेने या बॅटरमध्ये हवा देखील इनकॉर्पोरेट होते आणि ऊब या बॅटरला मिळाल्यामुळे फर्मेंटेशन प्रोसेसला देखील खूप मदत होते. आता हे बॅटर आपण दहा ते सोळा तासासाठी ब्लँकेटने कव्हर करून उबदार जागेत ठेवणार आहोत. तर बॅटर आपलं सोळा तासानंतर चेक करूया कसं झालेलं आहे. तर पाहू शकता मी या पातेल्यावरती प्लेट काढले आणि बॅटरला खूप सुंदर सुरेख अशी जाळी आलेली आहे. खूप जाळीदार फुलून आपलं हे बॅटर डबल तयार झालेलं आहे. आता आपण यातील काही पोर्शन एका बाउलमध्ये घेऊया आणि हलकंसं आपण मिक्स करून घेऊया. याची कुठेही आपल्याला जाळी न मोडता हे बॅटर हलकंसं अशा स्वरूपात मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलं आहे, ते देखील आपण मिक्स करून घेऊया. आणि या बॅटरची डोस्याला हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी तीन मोठे चमचे पाणी यात घातलं. ते पाणी देखील आपण या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊया आणि ह्याचे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता कितपत पातळ आहे ते. अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं. तर बाजूलाच मी गॅसवरती नॉनस्टिक तवा तापवून घेतला, यामध्ये तेल घातलं आणि ते छान ग्रीस करून घेतलं संपूर्ण तव्याला व वरतून आपण थोडासा पाण्याचा हपका दिला आणि तो देखील आपण पुसून घेणार आहोत, ज्यामुळे या तव्याचं टेम्परेचर आहे ते कमी होतं आणि आपल्याला डोसा परतवताना मदत होते. तर मी या तापलेल्या तव्यावरती दोन पळी डोस्याचं बॅटर घातलं, ते छान पसरवून घेतलं आणि गोल गरगरीत असा डोसा आपला या ठिकाणी पसरवला गेलेला आहे. पाहू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्ये डोस्याची बाजू छान हलकीशी ब्राउनिश भाजली गेलेली आहे. यामध्ये कडेने बा तेल सोडलं आणि डोसा देखील आपण आणखी एक दोन मिनिटांसाठी भाजून घेतला. मध्यम आचेवरती आपल्याला हे डोसे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी क्रिस्प असा या डोस्याला आलेला आहे आणि रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. यावरूनच जाणवत आहे की हा डोसा किती क्रिस्पी असा झालेला आहे. तर अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच डो डोसा आपण या ठिकाणी आज घरी तयार केलेला आहे. तेवढाच क्रिस्पी आणि छान कुरकुरीत असा डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे आणि भरपूर अशी जाळी देखील या डोस्याला पडली. तर आणखी दुसरं डोस्याचं बॅटर मी याच तव्यावर घातलं आणि ते देखील आपण छान गोल गरगरीत असं पसरवून घेतलं आणि हा डोसा देखील पाच मिनिटांमध्ये छान क्रिस्पी असा भाजून घेतला. तर पाहू शकता अगदी सुरेख असा हा डोसा देखील तयार झालेला आहे. तर आजची आपली ही डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि इथे सांगितलेलं प्रमाण नक्की वापरा, म्हणजे तुमचे डोसे नक्की छान जाळीदार व क्रिस्पी असे तयार होतील. आजची आपली ही रेसिपी आवडल्यास ती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.